मिरजेतील दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पैगंबर जयंतीनिमित्त KGN ग्रुपच्या वतीने गलेफ काढण्यात आला होता. हे मिरवणूक मुजावर गल्लीपासून सुरुवात करून लक्ष्मी मार्केट येथून मीरासाहेब दर्गापर्यंत काढण्यात आली होती. या मिरवणुकीमध्ये मोहम्मद पैगंबर यांचे फलक लावण्यात आले होते. तसेच या मिरवणुकीमध्ये माजी महापौर मैनुद्दीन बागवान, सामाजिक कार्यकर्ते अस्लम काझी, ॲडव्होकेट बिल्किस बुजरुक आणि समस्त मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या मिरवणुकीचे नेटके नियोजन अध्यक्ष मुजाहिद मुतवल्ली, शाहिद मुल्ला उर्फ गोगा आणि समस्त KGN सर्व कार्यकर्ते व हितचिंतक यांनी केले होते. N24 marathi न्यूजसाठी मिरजहून प्रतिनिधी मुस्तफा मुल्ला.
तर्फे गलेफचे आयोजन केले जाते, पण यावर्षी खास म्हणून या गलेफचे एक वैशिष्ट्य असं आहे की सर्वांनी I love Mohammed हे जे आता एक ट्रेंड आलेला आहे, कारण की ह्याच्यामध्ये काही विवादित केसेस दाखल झाले होते, त्याचे एक निषेध म्हणून सुद्धा आम्ही आज I love Mohammed या नावाने आम्ही सगळेजणांनी इथं बॅनर्स घेतलेले आहेत आणि आम्ही सगळेजण प्रेषित मोहम्मद यांच्या पावलांवर चालून आम्ही आमच्या इस्लामचा प्रचार करतो, आम्ही आमचा इस्लाम धर्म मानतो आणि हेच आम्ही मेसेज सर्वांना देऊ इच्छितो आणि आमचा गलेफ आज आम्ही काढलेला आहे.